नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गायींच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गायींचं वेत, त्यांचं दूध देण्याचं प्रमाण, किमतीबद्दल अधिक माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF गाई, HF पाड्या, शेळी, बोकड, मेंढी आणि म्हैस बाजार सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा अवश्य बाजाराला भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व काही बाजारभाव घर बसल्या माहीत होणार आहेत. चला तर पाहूयात गाय बाजाराबद्दल अधिक माहिती. मग काय म्हणता गायची किंमत? काय म्हणता गायची किंमत?
गायचं 41,000.
41,000 रुपये.
हां,
दाताला कशी आहे गाय?
दाताला जुळले आता.
जोडलेले. बरं, वेत किती आहे गायचं?
हे सहावं आता.
आता गाभण आहे का?
गाभण 2 दिवस जरा लावलेले आहे.
आता सध्या वळू भरलेला आहे. कुठला वळू भरला आहे?
हां, खोंड आहे खाली.
बरं, ही खोंड आहे.
हां,
खोंडासहित तेवढी किंमत आहे का खोंडाची वेगळी आहे?
नाही, दोन्हीचे.
खोंड आणि गाय 41,000 रुपये.
हां, 41,000 रुपये.
बरं, दुधाला कशी आहे गाय?
दूध आम्ही 2 सडाचं काढतो आहे, 1.5 लिटर काढतो 2 सडाचं.
बरं बरं, ते आपलीच आहे का?
हां, ते आपलं आहे.
कालवड आहे का?
हां,
या कालवडच का सांगताय?
काढू 31,000.
31,000 रुपये.
हां, 1.5 वर्षाचा आहे.
किती, एक वर्षाचा आहे का? 1.5 वर्षाचा आहे.
हां,
आता लागवड योग्य झालं आहे आता.
नाही, आता लागू होईल ते.
लागवडीबद्दल आता येईल थोड्या दिवसानं.
तर दिवाळीपासून येतात ते.
बरं, शेवट सांगितलं किमतीमध्ये काय कमी?
करू काय तर पण आल्यावर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9881793646.
नाव,
दत्तात्रय ज्ञानदेव करंडे, राहणार वाकाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव? याच हेच आहे का कालवड आहे? मित्रांनो, एक कालवड आहे, हे याच गाईचं आहे आणि ते खोंडही याच गाईचं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल, ही गाय ही विक्रीस आहे, गाईसोबत खोंड येणार आहे आणि कालवड सेपरेट आहे. काय म्हणते या गाईची किंमत?
त्याचं 25,000.
बरं, वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुधाला?
दूध 6 लिटर.
बरं, आता भरलेले आहे का?
हो, भरलेले.
किती महिने आहे?
4 महिन्याचे.
बरं, या गाईचं काय सांगताय?
ह्या गायचं 20,000.
20,000. वेत?
दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
2-2 लिटर आहे.
बरं, ही गाय पण आपलीच आहे का? तिचं काय सांगताय?
कालवड आहे, कालवड आहे.
कालवड आहे. का म्हणता कालवडीचं?
कालवडीचं 15,000.
15,000. बरं, हिचं काय सांगताय या कालवडीचं?
ते आपलं नाही.
तुमचं नाही. ती गाय
दुसरं आहे, येत नाही इकडं आपल्या इथे.
ही पलीकडची आपलीच आहे का?
हो हो.
त्या गायचं काय सांगताय?
त्याचं 20,000.
20,000. किती वेळ त्याचे?
ते तिसरं आहे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला आहे, शांत आहे.
किती लिटर निघते काय?
त्याचं 5 लिटर आहे.
बरं, त्या गायचं काय सांगताय?
त्याचं 10,000.
10,000 रुपये. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे 8600770818.
गाव?
फलटण.
फलटण. कितीला घेतली?
18,000ला.
18,000ला. खाली काय आहे?
कारवड्या गाबणे.
बरं, कालवड आहे. आता किती महिन्याची गाभण आहे ही म्हैस गाय?
हे 8 महिने ही.
बरं, दुधाला कसं सांगितली काय?
दुधाला काय 3-3.
3-3 लिटर निघतंय. एकच आहे का आपली?
हा.
पलीकडे सगळं आपल्याच येते.
नाही नाही, हे आपण इथं बांधले ते.
बरं बरं. गाव कोणतं आपलं?
बंडी शेगाव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत बजरंग जाधव.
मोबाईल.
मोबाईल नंबर आता माझ्या तोंडपाठ नाही नवीन करणातला.
बरं, काय सांगितली किंमत?
55.
55. किती वेळ त्याची आहे काय?
पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
झाले ते संपले.
संपलेले दिवस आहेत. बरं, गाव कोणतं?
कामते.
कामती आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा
गौरव गणपत खराडे, 8767790970.
तुम्ही. सांगितलं किमतीमध्ये काय कमी?
होईल की.
कमी समक्ष आल्यावर कमी होईल. हिला वळू कोणता भरलेला काय आहे गाड्या?
वळू ही शिंगमडके आपल्या हिवरगावचा पाखरे आहे.
बरं बरं. पाखऱ्याकडून हिला लागण केलेलं आहे.
हां.
पाखऱ्याकडून एक गाय भरलेली आहे. काय म्हणता गायची किंमत?
50.
50,000 रुपये.
हा.
वेत किती आहे?
वेत.
हा, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
आता दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस किती राहिले हो? 10-12.
10-12 बाकी आहेत. बरं, याला कोणत्या ओळखून भरलेले आहे काय?
डॉक्टरकडे.
खिलार खिलार.
डॉक्टरकडून भरलेलं आहे, सिमेंट भरलेलं आहे. बरं, शेवट द्यायची किंमत काय होईल काय?
मग आता गिरायक आहे हिशोब.
बरं, मागणी कुठेपर्यंत झाली काय?
मागणी 40,000.
बरं, दुधाला कसे आहे?
दूध 2 लिटर निघते.
बरं, वासरू पिऊन राहते शिल्लक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगाय नंबर सांगा.
सुयश पाटील, 9096425012.
गाव?
मंगेवाडी.
मंगेवाडी. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
35,000 सांगतो.
35,000 रुपये.
हां.
वेत किती वय गायचं?
ए आता दुसरा आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
एक महिना आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दूध बघा चांगली आहे, एक 2.5-3 लिटर पिळते.
बरं, तर वळू कोणता क्रॉस केला काय दाखवला?
चडचण पसलाय, चडचण जवळचा शिवणगी म्हणून गाव आहे.
बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां. माझं नाव निलाप्पा बापू बुते.
मोबाईल.
9284 78 70 78.
सांगितलेल्या किमतीमध्ये काय कमी होईल का?
हा.
किमतीच्या वर किती होईल फायनल?
फायनल काय आता बसल्यावर काय ते बोलल्यावर मागते 7-28ला.
मागणी कुठपर्यंत झाली काय? काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत आपण 45,000 रुपये.
45.
हा, दुसरा.
वेत किती वेळ गायचं? दुसरं वेत आहे.
हो,
दिवस किती बाकी आहेत?
आता वरचा दिवस 10-11 दिवस.
बरं, हिला ओळख कोणतं दाखवला आहे काय?
वळू आमच्या इथे म्हसवड एरियामध्ये देवापूरला आहे वळू, दाखवलेला आहे.
काजळी खिलारमधला आहे का?
हा, प्युअर खिलार.
प्युअर खिलारमधला आहे.
प्युअर, हो, प्युअर. 45,000 रुपये.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आबासू राजाराम काळेल. मोबाईल नंबर 9011289280.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
काय थोडंफार इकडे तिकडे करून देऊ आम्ही.
कमी करून दिलं जाईल.
हो, दुधाला खोंड असून सुद्धा आम्ही 2.5-2.5 लिटर दूध काढले दोन टाईम.
दुधाला कसे म्हणताय?
हो, खोंड असून दुधाला एक नंबर चांगले आहे, प्युअर खिलार.
बरं, मग दुधाला चांगली आहे. स्वभावाला कसे आहे काय?
स्वभावाला बारक्या बाळापासनं लेडीजनं म्हाताऱ्या माणसानं कोणी बी जवळ जाव, कशाला बी कसे बी कुठं बी जाऊ द्या, काय नाही अडचण.
कुणी हात लावा, कशात घाला, काय अडचण नाही.
पिलापासून सांभाळलेलं.
सोडाय जरा बघू, सोडाय.
40,000ला विकली.
ಹಲೋ,
किती वेळ त्याचे?
तिसरी येताची.
ते सर्व वेत. दुधाला कसे आहे काय?
ಎಲ್ಲಿದ್ದೀಯ?
काय दुधाचं काय आपण कवा काढलंच नाही.
4 लिटर पिळलेले आहे.
वासरा सोडले का तुम्ही काढत नव्हता?
ಯಾವ ಊರುಗಳು?
बरं, आता दिवस किती बाकी दिला?
15 आहे.
15 दिवस बाकी आहेत. आता दिली ते कुठल्या गावाला दिली?
कारंड्या मुलकात मेली.
बरं,
27. ಏ ಯಾರು ಅನ್ಬೇಡ, ಅವ ನನ್ನ ಕಡೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ ಅದೇ ನಿನಗೆ ಅದಕ್ಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿದವ. ಅದೇ ಅದಕ್ಕೆ ಆದ್ರೆ ಕೊಡು ಅಂತ ಹೇಳಿದ್ ಅವ್ರಿಗೆ. ಅವ ಬಂದಿದ್ ನೀನು ಹೊರಿ ಅಂತ ಕಲಿ ಎಲ್ಲಿ ಯಾರು ಸಾಹೇಬ ತಂದವ ಅದೇ ಅನ್ನೋದು ಅಂದದಪ್ಪ ಅಂತ ನಾ ಹೇಳಿದವನಿಗೆ.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत? तुम्ही घेतलेली आहे, कितीला घेतली? 35ला घेतलेले आहे. वेत किती वय काय? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 2 लिटर निघतं आहे. आता दिवस किती बाकी आहेत काय? 10 दिवस बाकी आहेत. कुठलं गाव आपलं? वासुदा अकोला, सांगोला तालुका.